महाराष्ट्र सरकारने हे ठरवलेलं आहे की उद्या चोवीस जानेवारीपासून आपली तूर खरेदी संदर्भात रजिस्ट्रेशन करण्याचं सूचना यंत्रणेला मी दिलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः तीन लाख टन ही तूर खरेदी महाराष्ट्र सरकार करणार आहे, एम एस पीच्या रेटप्रमाणे करणार आहे. साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये तीनशे केंद्र आम्ही सुरू करून रजिस्ट्रेशनचं काम सुरू करणार आहे. त्याच्यामध्ये केंद्रामध्ये आम्ही सूचना अशा दिल्या आहेत की आमचा जो शेतकरी त्या शेतकरीला तिथे सावलीची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. त्याचबरोबर काही तक्रारी जर आल्या तर तक्रारी निवारण केंद्रसुद्धा तिथं झालं पाहिजे, या सूचना दिल्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी माल विकल्यानंतर वेअरहाऊसिंग रिसीट मिळाल्यानंतर बहात्तर तासामध्ये त्याच्या खात्यामध्ये पैसे पोचले पाहिजे, अशा प्रकारच्याही सूचना आम्ही दिल्या आहेत. त्याच्यामध्ये माफेड आणि विदर्भमधली जी संस्था आहे V V C M F यांच्या माध्यमातून ही खरेदी होणार आहे आणि केंद्राच्या माध्यमातून नाफेड आणि एन सी सी एफ या दोन संस्थेच्या माध्यमातून खरेदीला आम्ही सुरुवात करतोय. अजून जरी तूरला यायला वेळ असेल तरी महाराष्ट्र सरकारची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्या संदर्भातल्या सूचना सगळीकडे दिलेल्या आहेत. मी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना विनंती करेल की उद्या तर रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रियेला सर्वांच्या माध्यमातून सहकार्य करावं, जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन करावं आणि आपण यावर्षी मोठ्या प्रमाणात तूर खरेदी करणार आहे.